तलवार होती हातात, पण हेतू होता जनतेचा. राजा होता सिंहासनाचा, पण होता माणुसकीचा. धर्मरक्षणासाठी लढला तो, पण द्वेष कधीच शिकवला नाही. आणि म्हणूनच शिवाजी महाराज म्हणजे काळाच्या पलीकडचा राजा होता, हेच खरं. शिवाजी महाराज म्हणजे एक स्वप्न पाहणारं मन होतं, परंतु त्या स्वप्नात फक्त स्वराज्यच नव्हतं, तर त्यात त्यांनी स्वातंत्र्य, स्वाभिमान आणि स्वावलंबनाची एक नवीन परिभाषा आपल्याला दिली. परंतु या स्वप्नांना पंख दिले ते जिजाबाईंच्या निर्धार आणि त्यागाने. त्या फक्त एक आई नव्हत्या, तर त्या होत्या एक शिक्षिका आणि एक प्रेरणा. आज मी फक्त शिवाजी महाराजांचीच महती गाणार नाही, तर त्यांच्या जीवनात अविभाज्य भूमिका असणारी विभूती म्हणजे जिजाबाई यांची यांना देखील आठवणार आहे. कारण ज्यावेळेस आपण शिवाजी महाराजांचं तलवार आणि स्वराज्य निर्मितीच्या कहाण्या ऐकतो, त्यावेळेस त्यामागे जिजाबाईंचं जे मार्गदर्शन होतं, संस्कार होतं, त्या संस्कारांची शक्ती आपल्याला विसरून चालणार नाही. इतिहासात अनेक राजे होऊन गेले, परंतु मनावर राज्य करणारा, लोकांच्या मनावर राज्य करणारा राजा एकच होऊन गेला. आज आपण शिवाजी महाराजांकडे फक्त एक पराक्रमी योद्धा म्हणून एवढंच बघतो, परंतु आपण जर त्यांना फक्त तलवारींमध्येच अडकवून ठेवलं तर हा त्यांच्यावर अन्याय होईल. कारण शिवाजी महाराजांनी फक्त गड किल्ले जिंकले नाही, तर त्यांनी माणसांना देखील जिंकलं. ज्यावेळेस त्यांनी स्वराज्य उभारणी केली, त्यावेळेस सगळ्यात पहिले जास्त त्यांनी लक्ष दिलं ते कारभारावर. त्यांनी अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली. त्यात मंत्री, सरदार यांची नेमणूक केली गेली. त्यांच्यावर सतत पाहणी केली गेली आणि चुकीला माफी नाही, मग तो कोणीही असो. शिवाजी महाराजांचा धर्म हा फक्त एका संप्रदायापुरताच मर्यादित नव्हता, तर त्यांच्या सैन्यात हिंदू होते, मुस्लिम होते. त्यांचे विश्वासू सरदार सिद्धी इब्राहिम आणि दौलत खान यांची नावं इतिहासात कोरली गेलेली आहेत. त्यांनी कधीच मस्जिदांवर हल्ले केले नाही, कुराणांचा सन्मान केला, मंदिरांचं रक्षण केलं. त्यांनी कधीच धर्माच्या नावावर जनतेवर अत्याचार केले नाहीत. शिवाजी महाराजांच्या मते धर्म हा धर्म म्हणजे माणुसकी, त्याग आणि कर्तव्य होता. आपण आज धर्मासाठी भांडतो, परंतु शिवाजी महाराजांनी धर्मावरून समाज जोडला. पूर्वी त्या काळात शेतकरी म्हणजे एक लुटमारीचा लुटमार होती बळी, परंतु शिवाजी महाराजांच्या काळात शेतकरी म्हणजे स्वराज्य होतं. शिवाजी महाराजांनी युद्धात स्पष्ट सांगितले होते की शेतकऱ्यांची शेती जाळायची नाही, धान्य लुटायचं नाही, गुरेढोरांना हात लावायचं नाही. आज आपण स्वतःला आधुनिक समजतो, परंतु शिवाजी महाराजांनी युद्धात नागरिकांना कसं वाचवायचं हे त्या काळात पाळलं.
शिवाजी महाराजांचा जीवनात स्त्री सन्मान हा केवळ एक शब्द नव्हता, तर तो एक कृतीतील नियम होता. ज्यावेळेस कल्याणच्या सुभेदारची सून ही त्यांच्या ताब्यात आली, त्यावेळेस तिला युद्धातील लूट समजलं असतं, परंतु त्यांनी तिला एक आईसारखा सन्मान दिला. तिला साडी चोळी देऊन पालखीत बसवून तिला तिच्या घरी रवाना केलं. एवढंच नाही तर तिच्या सुरक्षेची पूर्ण जबाबदारी घेतली. त्यांनी स्पष्ट आदेश दिले होते की परस्त्री म्हणजे आई समान असते आणि ह्या नियमाला अपवाद नव्हता. मग आज प्रश्न असा आहे की एवढे शतके उलटून गेल्यावर आपण तरी एवढं नैतिक आहोत का? आज सत्तेचा जो गैरवापर चालू आहे, आज सत्तेचा गैरवापर करून एक जे प्रकरण समोर आलेलं आहे ते म्हणजे एपस्टीन फाईल. हे प्रकरण ऐकून अंगावर शहारे येतात. अहो, ज्या वेळेस एखाद्या चिमुकलीवर, एखाद्या मुलीवर बलात्कार होतो त्यावेळेस आपल्याला किती किळस येते आणि किती संताप येतो. असं वाटतं की आत्ताच जाऊन त्या गुन्हेगाराला मारून टाकावं. परंतु आज ए परंतु आज हे जगातलं सगळ्यात मोठं रॅकेट समोर आलेलं आहे आणि ह्या रॅकेटमध्ये हे जे मोठी मोठी कामं करणारे, मोठे मोठे नावं असलेली माणसं, आपल्या भारतातले मंत्री, उद्योगपती यांचे देखील याच्यात नावं समोर आलेली आहेत आणि यांचे नावं ऐकून अंगावर अगदी शहारे येतात. यांनी अक्षरशः विकृतपणाचा कळस गाठला आहे हो. किळस येते अक्षरशः. आणि एपिस्टीन फाईल याला जो समर्थन करील तो देखील तेवढाच विकृत असेल असं मी म्हणेल. कारण आज प्रश्न आहे मुलाबाळांचा. आज भारतातून जे मुलं बाळं गायब होत आहेत ती परदेशातच जात नसतील हे कशावरून, अशी आज मनामध्ये नेहमी शंका येत आहे. आज एपस्टीन फाईल सारख्या प्रकरणातून आपल्याला असं दिसतं की सत्ता ही किती खोलवर भ्रष्ट असू शकते, अन्याय किती लपवला जाऊ शकतो, मोठी मोठी नावं किती कशा पद्धतीने वाचवली जाऊ शकतात, ह्या गोष्टी समोर येत आहेत आणि सत्य ही किती दिवस दडपलं जातं. आज एपस्टीन फाईल या प्रकरणातून आपण शिकायला हवं. शिवाजी महाराजांचे विचार आणि आजचे हे प्रकरण यातून आपण काहीतरी शिकायला हवं मंडळी. व्यक्तिपूजा, पहिली गोष्ट म्हणजे व्यक्तिपूजा ही धोकेदायक आहे. शिवाजी महाराजांचा अनेक जण आदर करायचे, परंतु शिवाजी महाराजांनी कधीच स्वतःला देव मानलं नाही. परंतु आज प्रश्न विचारणं म्हणजे गुन्हा समजला जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सत्ता नेहमी तपासली गेली पाहिजे. शिवाजी महाराजांच्या काळात देखील मंत्री, सरदार यांची जबाबदारी असायची, परंतु आज जबाबदारी ऐच्छिक झालेली आहे. तिसरी गोष्ट म्हणजे सत्य. सत्य जर लपवलं तर समाज कसा कुजतो हे एपस्टीन फाईलमुळे आपल्याला निदर्शनास आलेलं आहे. परंतु सत्य जर समोर आलं तर ते आपल्याला वाचवतं, हे देखील आपण शिकलं पाहिजे.
चौथी गोष्ट म्हणजे इतिहासांचे किल्ले बांधा. शिवाजी महाराजांनी गड बांधले, परंतु आज आपल्याला विचारांचे किल्ले बांधायचे आहेत. मित्रांनो, शिवाजी महाराज हे इतिहासात होऊन गेले, परंतु शिवाजी महाराजांचे विचार आजच्या काळाची गरज आहे. म्हणून आज मी एक प्रश्न उपस्थित करते की आज आपण शिवाजी महाराजांचं नाव जपतोय जपतोय की त्यांचे मूल्य जपतोय? आज एप्स्टीन फाईल या प्रकरणातून जग आपल्याला सावध करतंय आणि शिवाजी आणि इतिहास शिवाजी महाराजांच्या रूपाने आपल्याला दिशा दाखवतंय. निवड आपली आहे की आंधळी भक्ती करायची की जागरूक नागरिकत्व करायचं. परंतु लक्षात ठेवा, इतिहास हा पुन्हा घडू शकतो, परंतु त्यावेळेस कोणाची चूक होती, कोण जबाबदार होतं, हे प्रश्न विचारायला कोणीच उरणार नाही. मुकुट होता मस्तकी, मुकुट होता मस्तकी, परंतु अहंकार कधीच केला नाही. शिवरायांना सत्ता मिळाली, परंतु माणुसकी कधीच हरवली नाही. शिवरायांना सत्ता मिळाली, परंतु माणुसकी कधीच हरवली नाही. शेवटी एवढंच म्हणेन की शिवजयंतीच्या दिवशी शिवरायांना हार तुरे घालण्यापेक्षा त्यांचा खरा सन्मान म्हणजे त्यांचे विचार आपल्या जीवनात उतरवणे. जय जिजाऊ, जय शिवराय.